जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरातून सेतूपुलाकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. संगमनेर शहरातून संगमनेर खुर्दच्या सेतूपुलाकडे जाणारा तसेच शहराच्या स्मशानभूमीकडे जोडणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. संबंधित ठेकेदाराने डांबर व खडीचे गोळे काही ठिकाणी तसेच ठेवले आहे. त्या डांबराच्या गोळ्यावरून वाहने स्लिप होऊन किरकोळ स्वरूपाचे अपघात होत आहे. ठेकेदाराने काही ठिकाणी रस्त्याचे चांगले काम केले तर काही ठिकाणी तसेच डांबराचे गोळे ठेवले. त्यामुळे प्रशासनाने रस्त्याच्या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची नागरिकांनी मागणी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.